भीम सैनिक अमर रहे, शहीद भीम सैनिक अमर रहे, शहीद भीम सैनिकों को दिला सलाम, जोर से बोलो जय भीम, जय भीम, जय भीम। शहीद भीम सैनिकों को नीला सलाम, नीला सलाम, नीला सलाम। शहीद भीम सैनिकों को नीला सलाम, नीला सलाम, नीला सलाम।
शहीद भीम सैनिक अमर रहे, शहीद भीम सैनिक अमर रहे, शहीद भीम सैनिकों को नीला सलाम, शहीद भीम सैनिकों को नीला सलाम, शहीद भीम सैनिकों को नीला सलाम, जोर से बोलो जय भीम, जय भीम, जय भीम।
दरवर्षी 4 ऑगस्टला मराठवाडा विद्यापीठाला विश्वभूषण महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं यासाठी जे राज्यव्यापी देशव्यापी आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये नागपूरचा मोर्चा निघाला होता. दीक्षाभूमीवरून माझ्या नेतृत्वात एक मोर्चा निघाला भीमसैनिकांचा, PWS कॉलेजमधून एक विद्यार्थ्यांचा मोर्चा निघाला होता आणि दोन्ही मोर्चे झिरो पॉईंटवर गोळा झाल्यानंतर, ज्याला आम्ही आता संविधान चौक म्हणतो, तिथून कलेक्टरला निवेदन दिल्यानंतर परत जात असताना आमच्या भीमसैनिकावर बेछूट अशा प्रकारचा लाठीला गोळीबार करण्यात आला. त्यामध्ये आमचे जवळपास 11 भीमसैनिक शहीद झाले. हे आंदोलन चाललं, संपूर्ण महाराष्ट्र पेटला. याची आंदोलनाची झळ दिल्लीपर्यंत पोचली. अनेक राज्यांमध्ये दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून 16 वर्षापर्यंत आंदोलन झाले. या आंदोलनामध्ये, कारण हा काही भौतिक लाभाचा काही हा आंदोलन नव्हतं, <clears throat> कोणाला जमीन पाहिजे नव्हती, घर पाहिजे नव्हतं, काहीच पाहिजे नव्हतं. फक्त एकच गोष्ट होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशाचा सन्मान, या देशाचा अभिमान, राष्ट्राचा गौरव. त्यांच्या नावाला विरोध करण्यात आला काही जातीयवादी शक्तीने आणि काही काळपर्यंत सरकारने देखील त्यांना साथ दिली. त्यामुळे ते आंदोलन जे इथे झालं, तिथे 4 ऑक्टोबरला जो मोर्चा निघाला त्यामध्ये आमचे जे भीमसैनिक शहीद झालेत त्या भीमसैनिकांच्या स्मरणार्थ त्यांचा शहीदत्वाचा गौरव व्हावा यासाठी आधी दलित मुक्ती सेना, आता पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी आम्ही रॅलीने येतो, भीमसैनिकाची आठवण काढतो, त्यांच्या नावाने घोषणा देतो आणि त्यांची प्रेरणा म्हणजे त्यागाशिवाय, बलिदानाशिवाय, कुर्बानीशिवाय कोणाला काही मिळत नसतं. हे जिवंत उदाहरण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे.
तो त्यागाचा, बलिदानाचा वारसा, बाबासाहेबांचा वारसा घेऊन आम्ही भीमसैनिक 16 वर्षापर्यंत आंदोलन करत होतो. त्यात 16 वर्षामध्ये 4 ऑगस्टला तर इथे झाला गोळीबार झालाच, पण महाराष्ट्रात ठिकठिकाणी अशा प्रकारचे आंदोलनं झाले, गोळीबार झाला आणि जवळपास आमचे 150-200 भीमसैनिक शहीद झाले. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 4 तारखेला, 4 ऑगस्टला इथे या 10 नंबर पुलावर शहीद झालेत आमचे भीमसैनिक, या 10 नंबर पुलावर त्यांच्या स्मरणार्थ हा या ठिकाणी शहीद भीमसैनिकांचं एक अत्यंत सुंदर अशा प्रकारचं स्मारक निर्माण करणं, मला वाटतं महाराष्ट्रातलं पहिलं स्मारक आहे. नामांतर आंदोलनात शहीद झालेल्या भीमसैनिकांचं महाराष्ट्रातील पहिलं अप्रतिम अशा प्रकारचं हे शिल्प आहे, स्मारक आहे. दरवर्षी 4 तारखेला येतो. लोक आपापल्या सवडीने येतात, सकाळपासून रीग लागते, लोक येतात, दिवसभर चालत असते. पण आमच्या दरवर्षी आमची जी प्रथा, ही प्रथा आम्हीच पाडली. दरवर्षी दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून 4 ऑगस्टला शहीद भीमसैनिक दिन साजरा करण्याची परंपरा दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आम्ही सुरू केली. इथे आमचे पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भाई जयदीपजी कवाडे आहेत. आमच्या लाँग मार्च आंदोलनातील नेते आमचे सहकारी इमो नारवरे गुरुजी आहेत, कैलासजी बोंबले शहराध्यक्ष आहेत, विजय पाटील आमचे विदर्भाचे अध्यक्ष आहेत. सर्व नेते मंडळी या ठिकाणी आहे.
नरेंद्र डोंगरे,
आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष भाई नरेंद्रजी डोंगरे या ठिकाणी आहेत, संजय खांडेकर या ठिकाणी आहेत, आमचे युवक जिल्हाध्यक्ष पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे पलाश ठवरे आहेत.
युवक जिल्हाध्यक्ष पलाश ठवरे, नाती आल्यात सोबत, अभिवादन करा, जय भीम करा.
आमच्या दोन्ही नाते अस्मिता आणि नीरजा दोघी या ठिकाणी, म्हणजे आमची पिढ्यानं पिढ्या हे आंदोलनामध्ये आम्ही आहोत.
नीरजा,
आमची सुनबाई आहे प्रतिमा, हे सर्व आमच्या सर्व महिला आघाडी या ठिकाणी आहे,
जय भीम करा. सुचिता खोटांगले आहेत,
सुचिताताई आहेत, शेंडेताई आहेत,
प्रतिभा माता मानव, अजय चव्हाण आहे.
प्रतिभाताई आहेत, अजय असे सर्वच नेते मंडळी या ठिकाणी आहेत. पण ही परंपरा मी जी सुरू ठेवलेली आहे ती समाजातील लोकांना कळलं पाहिजे की ज्याच्यासाठी समाजासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्याच्या बलिदानाची जर कदर केली नाही तर भविष्यामध्ये कोणीही त्याग आणि बलिदान करण्याची तयारी ठेवणार नाही. कमीत कमी बलिदानाच्या रूपानं, श्रद्धांजलीच्या रूपानं समाजाने त्यांची आठवण ठेवावी, जेणेकरून भविष्यकाळामध्ये त्यांनी प्रेरणा मिळेल की काही मिळवण्यासाठी, काही धनदौलत नाही, काही पद मिळवण्यासाठी नाही, तर सन्मान, स्वाभिमान आणि देशाचा गौरव असलेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचा अपमान थांबला पाहिजे. ही जी स्वाभिमानाची लढाई होती, ही स्वाभिमानाची म्हणजे जगातलं एकमात्र उदाहरण असं आहे. अनेक मोर्चे निघतात, आंदोलन निघतात काहीतरी मिळवण्यासाठी, आम्ही काय मागितलं? आम्ही शेती नाही मागितलं, घरदार नाही मागितलं, धनदौलत नाही मागितली, पद नाही मागितलं, काहीच नाही मागितलं. फक्त एकच गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अपमान थांबला पाहिजे. मराठवाडा विद्यापीठाला सरकार जो ठराव केला त्या ठरावाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि मराठवाडा विद्यापीठाला विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालं पाहिजे. एक त्याच्याकरता 16 वर्ष, म्हणजे आपल्याला माहीत आहे की रामाचा वनवास संपण्यासाठी 14 वर्ष लागले, पण नामांतराच्या प्रश्नावर बाबासाहेबाच्या जनतेचा वनवास संपण्यासाठी 16 वर्ष लागले. त्याग, बलिदान, कुर्बानी द्यावी लागली.
श्याम हॉटेलचं स्मारक मंजूर झालं आहे.
ही आता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर लक्षावधी लोकांना बुद्ध धर्माची दीक्षा दिली. हिंदू धर्माचा त्याग केला, बुद्ध धर्माची दीक्षा दिली आणि दीक्षेच्या वेळेस 3 दिवस बाबासाहेब नागपुरात थांबले होते. ते देखील बर्डीवर आनंदनगरच्या समोर जे हॉटेल श्याम हॉटेल आहे त्या श्याम हॉटेलमध्ये थांबले होते. तर त्या बाबासाहेबांचं ते ज्या ठिकाणी आमचे माईसाहेब होते, बाबासाहेब होते, चंद्रमणी महास्थवीर होते, अनेक नेते मंडळी त्या हॉटेल थांबले होते. ते हॉटेल देखील धम्मक्रांती स्मृती विहार या नावावर त्या हॉटेलचं स्मारक व्हावं अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. सरकारच्या दरबारी ती मागणी आहे. कदाचित काही दिवसामध्ये या हॉटेल श्यामला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती स्मृती विहार ही प्राप्त होईल असा मला विश्वास वाटतो. हे सर आंदोलन काय आहे? आता न मागता तुम्ही ब्राह्मणांना 10% आरक्षण देऊन टाकलं. मागितलं होतं, आंदोलन केलं होतं त्यांनी. केंद्र सरकारने कोणत्याही प्रकारची मागणी कोणाची नव्हती, ब्राह्मण समाजाची मागणी नव्हती, कोणाची मागणी नव्हती, काही न करता केंद्र सरकारने ब्राह्मणांना 10% आरक्षण देऊन टाकलं. आणि आम्ही 16-16 वर्ष संघर्ष करावा लागतं, आम्हाला बलिदान द्यावं लागतं, रक्त सांडवावं लागतं, तेव्हा तरीही शासन दखल घेत नाही. शेवटी या आंदोलनाचा विजय झाला आणि मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं.
सर, महाबोधी महाविहारचा प्रश्न सुटत नाही आहे आणि बिहार सरकारने, केंद्र सरकार अजूनपर्यंत महाबोधी महाविहार मुक्तीसाठी जो BT act आहे 1949चा, सर त्याबद्दल तुमचं काय?
कसं आहे, बुद्ध गया हे जगातील बौद्धांचं पवित्र श्रद्धास्थान आहे. तसं आमच्या मुसलमान भावाचं मक्का मदिना आहे, आमच्या हिंदू बांधवाचं कोणते अनेक ठिकाणं आहेत त्यांचे, ख्रिश्चन बांधवाचं व्हॅटिकन सिटी आहे, जगातील सर्व ख्रिश्चन बांधवाची व्हॅटिकन सिटी.
त्याचप्रमाणे जगातील तमाम बौद्धांचं पवित्र अशा प्रकारचं श्रद्धास्थान कोणतं असेल तर बिहार राज्यातील महाबोधी महाविहार, जिथे ज्या पिंपळाच्या झाडाखाली बसून सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली, हे अत्यंत पवित्र अशा प्रकारचं ठिकाण आहे. हे ठिकाण गेल्या अनेक वर्षापासून नॉन बुद्धिस्ट लोकांच्या ताब्यामध्ये आहे, विशेषतः ब्राह्मण पंडित पुजाऱ्याच्या ताब्यामध्ये आहे. ते सम्राट अशोकांनी बांधलेलं महा.